राज्यातलं अवकाळी पावसाचं संकट काही संपताना दिसत नाहीये. राज्यात पुढचे 5 दिवसही अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात आधीच अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आधीच पाऊस आणि गारपिटीमुळे महिन्यापासून सुरू असलेल्या अवकाळीच्या या संकटामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यातच आता पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. पाऊस असाच पडत राहिला तर हंगामालाही धोका निर्माण होऊ शकतो असा इशारा तज्ज्ञांनी दिलाय. अनेक भागांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालेला आहे, ज्याच्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे.